राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जेव्हा जेव्हा दिल्लीच्या राजकारणाचा विषय आलाय तेव्हा तेव्हा शरद पवार यांच्या व्यतिरिक्त दुसरं एकच नाव पुढे आलंय आणि ते म्हणजे Praful Patel यांचं. पवारांचे प्रचंड विश्वासू सहकारी म्हणून पटेल यांना ओळखलं जायचं. अगदी कमी वयापासून ते पवारांचे समर्थक राहिलेत आणि त्यांचे राजकीय फायदे सुद्धा त्यांनी मिळवलेत. मात्र याच राष्ट्रवादीचं शकलं झाल्यावरही प्रफुल्ल पटेलांचं महत्त्व कमी झालेलं नाहीये, याउलट ते वाढलंय. अजित पवारांसोबत बाहेर पडणारे दुसरे नेते हे Praful Patel आहेत हे सगळ्यांनाच आश्चर्यात पाडणारं होतं, पण आता तो इतिहास झालाय. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. पण आता पटेलांची इतकी चर्चा करण्याचं कारणही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात त्यांनी आपलं स्थान पक्क केल्याचं मानलं जातंय. पटेलांनी हे कसं साधलं हेही जाणून घेणं महत्त्वाचं आहे. पवारांशी थेट वैर घेतलं. आता राष्ट्रवादीच्या फुटीत प्रफुल्ल पटेलांनी मोठ्या पवारांशी थेट वैर घेतलंय. अगदी अनेक नेत्यांनी फुटीमागे ते आहेत असं म्हणत त्यांचं नाव घेतलं, पण त्यावर फार प्रतिक्रिया न देता ते दादांसोबत ठाम राहिलेत आणि त्याची किंमत कुठेतरी त्यांना आता मिळणारच होती. दुसरा मुद्दा म्हणजे तांत्रिक प्रक्रियेत त्यांनी मोठी भूमिका बजावली. खरं तर अजित पवारांना अध्यक्ष करणं असो किंवा इतर तांत्रिक पावलं, प्रफुल्लभाईंनी ती आधीच सावधपणे उचलली होती. इतकंच नाही तर दिल्लीच्या कार्यालयातल्या कागदपत्रांची माहितीही फक्त त्यांना होती, त्यामुळे त्याचाही मोठा उपयोग हा त्यांना झालेला दिसतोय. तिसरा मुद्दा म्हणजे भाजप आणि अजित पवारांमधील दुवा. Praful Patel हे दिल्लीच्या राजकारणात अनेक वर्ष आहेत. अगदी केंद्रीय मंत्रिपदाचा अनुभव सुद्धा त्यांना आहे आणि त्याचाच उपयोग आता त्यांना होतोय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. दिल्लीतील रिवाज आणि चर्चा या मुंबईपेक्षा वेगळ्या असतात. त्या सगळ्यात वाकबगार असलेले पटेल हे भाजप आणि अजित पवारांच्या युतीच्या चर्चेत महत्त्वाची भूमिका बजावत होते असं सांगितलं जातं. त्यामुळे घटक पक्ष म्हणून मिळणारं राष्ट्रवादीचं एक मंत्रीपद हे प्रफुल्लभाईंना जाणार यात शंका नाही. त्यांनी केलेल्या कामाचं हे बक्षीसच आहे. ज्या पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या नेत्यांचा पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राष्ट्रवादीत त्यांनी विदर्भातून येऊन स्थान पक्क केलं, ते बघता तटकरेंच्या आधी त्यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होणं अपेक्षित होतं आणि झालंही तसंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.